डोंबिवलीतील पॅनल 22मध्ये मतदार यादीतील मोठ्या गोंधळाचा मुद्दा भाजपानंतर शिवसेना शिंदे गटाने देखील मतदार याद्यांमध्ये घोळ असल्याचा आरोप केल्याने चांगलाच तापला असून शिंदे गटाचे माजी सभापती विकास म्हात्रे यांनी निवडणूक आयोगाला थेट इशारा दिला आहे. संविधानाने दिलेला मतदानाचा हक्क मतदारांकडून हिरवला जात असेल तर आम्ही शांत बसणार नाही, वेळ पडली तर रस्त्यावर उतरणार आणि न्यायालयातही जाणार, असे शिंदे गटाचे माजी सभापती विकास म्हात्रे यांनी स्पष्ट केले. त्याचप्रमाणे त्यांनी सांगितले, 4500 मतांची अदलाबदल झालेली आहे. जर निवडणूक आयोगाने ही दुरुस्ती केली नाही तर यामागे कोणती अदृश्य शक्ती असेल तर ती आम्ही शोधून काढू, असा टोला विरोधकांना लगावला आहे. प्रभाग 22 मधील तब्बल 4500 मतदारांची नावे जाणून बुजून इतर प्रभागात हलवण्यात आली असल्याचा गंभीर आरोप त्यांनी केला. जर सीमावर्ती भागातील नावे हलवली असतील तर आम्ही मान्य केले असते, पण प्रभागाच्या मध्यभागातील मतदारांची नावे दुसरीकडे कशी गेली, यात नक्कीच काहीतरी घोळ आहे, असा आरोप म्हात्रे यांनी केला.
माझ्या 22 नंबर पॅनेलमधनं जवळजवळ 4 ते 4,500 वोटर ह्या दुसऱ्या प्रभागामध्ये टाकले गेले, 21 नंबर 22 नंबर पॅनेलमध्ये. मी त्याची काही प्रमाणात हरकत देखील नोंदलेली आहे, परंतु ही हरकत नोंदवत असताना हे जे वोटिंग जर आमच्या प्रभागात संविधानाने दिलेलं आहे की मतदानाचा हक्क, जर त्या प्रभागातल्या राजीवनगर असो गरीबाच्या त्याला संविधानाचा हक्क आहे मतदान करण्याचा, त्या लोकांचा जर हक्क काढत असतील तर त्याकरता मी एक माझ्या याच्याने ते आंदोलन छेडणार कोर्टात पण झालं, परंतु त्याच्यापुढे जाऊन सांगतो की हे जे मतदार काढला हा बॉर्डरवाईज असता तर मी योग्य म्हटलं असतं. हा मतदार जो आहे मधला काढला गेला, बॉर्डर असला तर पॅनल सिस्टीमचा बोलू शकतो. मी त्यांना विनंती म्हणून करतो अधिकाऱ्यांना की आपण की जे निवडणूक आयोगाला की आपण याची सखोल चौकशी तर करा, परंतु तिथे स्पॉटवर येऊन सर्वे लावून योग्य ते बघा की ही मतदार कुठनं, त्या मतदाराला कुठनं गेला, कारण हा बॉर्डरवर असता तर पॅनलने ते कुठे जातो, पण हा मधलाच मतदार गेला कसा, हे प्रश्न मला पडला आहे की ह्या अधिकाऱ्यांनी केलं का कोणी अनेक केलं का अधिकारी कोणाची संमतीत राहिला, यांनी ती पाहणी करा वरिष्ठांनी त्यांच्या आणि योग्य ते या प्रभागाला न्याय द्यावा ही आमची भूमिका असेल. नाही तर अन्यथा मी स्वतः आंदोलन तर छेडणार. आमची लोकं नागरिक त्याचं ज्याला संविधानमध्ये मतदार जागा ते सुद्धा माझ्यासोबत आहेत, परंतु त्याच्यापुढे जाऊन जर हे झालं नाही तर मी कोर्टात जाऊन याचे न्याय मागणार.
Bureau report, Janshakti, Dombivli.